नमस्कार मित्रांनो, गुंतता हृदय तुझ्यासवे भाग शहात्तरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण बघितलं होतं की रिषभ रियाची पर्स चेक करतो आणि त्यावरून ती त्याच्यावर रागवते आणि अनु तिला घरी जायला सांगते आणि रिषभला तिला लिफ्ट द्यायला सांगते. आता पुढे. प्लीज रिया, भाई सोडेल तुला, जा आता. अनु तिला समजावत बोलत असते तसं ती बाहेर पडते. रिषभ गाडीला टेकून उभा असतो तर करीम आधीच ड्रायव्हिंग सीटला बसलेला असतो. ती येताच तो कारमध्ये बसतो. तेही त्याच्या शेजारच्या साईडला बसते, पण तिला खूप ऑकवर्ड वाटत असते. ती काहीतरी विचार करून, मी रिक्षाने जाते रिया, असं म्हणून ती कारचं डोअर उघडायला जाते तसं पटकन Rishabh lock the door Karim, असं करीमला सांगतो. करीमही पटकन डोअर लॉक करतो तसं ती रागात रिषभकडे बघते तर करीम गालातच हसत असतो. प्लीज डोअर ओपन करा रिया. पण तिच्या बोलण्याकडे रिषभ लक्षच देत नाही. तिला खूप ऑकवर्ड वाटत असते नि रिषभच्याही लक्षात येते. इतकं काय ऑकवर्ड वाटून घेते ही, it's a nature. आधीच बरं नाही हिला तरी हिला रिक्षाने जायचं आहे. तो मनातच बोलतो नि नकारात्मक मान हलवतो. तो रियाला घरी सोडून पुढे पोलीस स्टेशनला निघून जातो. Hello inspector. Rishabh, hello inspector. Hello. इन्स्पेक्टरसुद्धा त्याला ग्रीट करतात. तेवढ्यात कॉन्स्टेबल येऊन रिषभबद्दल सांगतो. पी एस आय साहेब, हे या शहरातले मोठे उद्योगपती आहेत. ते हिरे स्मगलिंग केस संदर्भात एक आरोपी आरोपीला भेटायला आले आहेत. ओह सॉरी, ॲक्च्युली मी आजच या स्टेशनला जॉईन झालो आहे. P S I Nikhil Kadam. Inspector स्वतःची ओळख करून देत बोलतो. Oh, nice to meet you inspector. By the way, मी त्याच डायमंड संदर्भात तुम्हाला काहीतरी द्यायला आलो आहे. रिषभ, काय? निखिल. तसं रिषभ त्याच्या पुढे पर्समध्ये सापडलेले डायमंडचं पॅकेट ठेवतो. हे तुम्हाला कुठे सापडलं आहे? निखिल, माझी एम्प्लॉई. असं म्हणत रिषभ रियाला किडनॅप केल्यापासून ते आज पर्समध्ये हिरे सापडले ते सगळं सांगतो. Thank you mister Rishabh. हे डायमंड तुम्ही सापडून दिले त्याबद्दल तुम्हाला डायमंडच्या किमतीच्या काही टक्के भाग मिळणार आहेत. हा, ओ thank you, but हे बक्षीस माझ्या एम्प्लॉईला जायला हवं. ह्या डायमंडमुळेच त्यांचा जीव धोक्यात आलेला. रिषभ, या शुअर, मग तर हे त्यांनाच मिळायला हवं. Nikhil, thank you inspector. Rishabh बोलून निघून जातो. रात्री रिषभ घरी येतो. त्याला घरात गोंधळ ऐकू येतो. हॉलमध्ये मॉम बसलेल्या असतात. मॉम, कसला आवाज आहे एवढा? कोण आलाय? रिषभ, निधी, रिषभच्या मावशीची मुलगी आली आहे दुपारीच. तू अनु अनु ऑफिसमधून आली तेव्हापासून तिच्यासोबत गप्पा मारत बसली. आता काय म्युझिकचा आवाज येतोय म्हणजे नक्कीच दोघी डान्स करत असणार. अच्छा, ती आली आहे म्हटल्यावर असं होणारच. आलोच तिला भेटून. रिषभ हसत म्हणतो.
रिषभ अनुच्या रूममध्ये येतो. निधी आणि अनु दोघेही डान्स करत असतात. निधीचं निधीचं लक्ष त्याच्यावर जाताच, भाई तू कधी आलास? निधी रिषभजवळ येऊन त्याला मिठी मारते. जेव्हा तू डान्स करण्यात बिझी होती. रिषभ हसत म्हणतो. तू कसा आहेस ते सांग आधी. निधी, मी मस्त, पण अचानक इकडे कशी? रिषभ, एन जी ओचं थोडं काम होतं तर आली. म्हटलं तुझीही भेट होईल आणि अनुदीदीला पण भेटायचं होतं ना, सो आले. हम्म, छान केलंस. बरं मी फ्रेश होऊन येतो, तुम्ही गप्पा तुम्ही गप्पा करत बसा. आता काय तर अनुला अजून एक मैत्रीण भेटली. रिषभ, बरोबर बोललास भाई, ही बिलकुल रियासारखी वाटते मला. अनु, हम्म. तो हलकेच हसून निघून जातो. सगळे जेवण वगैरे आटपून झोपी गेले. रिषभही थकल्यामुळे लवकर झोपी गेला. इकडे मात्र रिया अस्वस्थ होती. तिला सारखं रिषभ आठवत होता. ती त्याच्याच विचारात असताना निखिलच्या रूममध्ये येते. निखिल तिच्या रूममध्ये येतो. कसला विचार करतेस रिया? निखिल, काही नाही दादू. ये ना, तूही आहेस का? रिया मोनाला बघून म्हणते, बघ ना दादू, ही कशी बोलते मला. मोना. ते तिघे बऱ्याच वेळ बोलत असतात. मला एक बोलायचं होतं. निखिल, बोल ना दादू. रिया, आज मी स्मग सिग्नलवर थांबलो तेव्हा एक मुलगी दिसली, पण तिला पाहता क्षणी माझी विकेट पडली. मला ती खूप आवडली. निखिल कसलीही आढेवेढे न घेता सरळ सांगून टाकतो. अरे वा दादू, फायनली तुला कोणीतरी आवडलंय. मोना आणि रिया, म्हणून तर तुम्हाला सांगितलंय. पण. निखिल, पण काय दादू? रिया, माझी तिची ओळख कशी होणार? मी तर साधं तिला नावही विचारलं नाही. मला तर काहीच माहिती नाही तिच्याबद्दल आणि परत ती दिसेल की नाही हेही माहिती नाही. निखिल तोंड पाडून म्हणतो, डोंट वरी दादू, आपण शोधून काढू तिला. शेवटी तुला आवडली आहे तर शोधावं तर लागेल ना बाबा. रिया. तिघेही गप्पा मारत बसतात. आजच्या भागामध्ये इथेच थांबूया. भेटूया पुढच्या भागात. Bye, take care, see in the next.